इकडे बघा आता आम्ही आ?
आपलं फॅन भेटलं करकंबमध्ये.
हा, करकंबमध्ये नाही, ते 2 दिवस झाले मला कमेंट करतेत. नाही, 4 दिवस झाले, करकंबमध्ये येणार आहेत का?
निघाल्यापासून आमचं कमेंट आहे की
हा, कुठं नाही, मी सांगितलेलं थांबणार आहे म्हणून, कारण यांना विचारलं, यांना सगळं माहिती असतं या.
आणि ते कसं करकंब मोठं आहे ना, त्यामुळे किती दिंड्या येतात आणि किती माहित होत.
हा. हा, इकडे या ना, या आमचे सगळे महाराज हे थांबले तर. तर आता आपण आहे करकंबमध्ये आणि हे दादांना उशीर झालं मला हुडकत होते, प्रत्येक दिंडी बघत होते. ही बघितलं आमच्या सासूबाईंनी गाडी थांबू थांबू बघत होते म्हणून. तर इतक्या लांब भेटायला आले. तुम्ही इथंच राहतात ना?
हो, करकंबमध्ये.
छान वाटतं बरं का, असं भेटलं ना आपलं माणूस कोण व्हिडिओ बघणार आहे, छान वाटतं इतक्या लांब सुद्धा. तर आलेत बघा भेटायला. तुमचं काय आज वडापाव नाही खायचा?
आज वडापाव
बघितलं ना, बघा यांनी बघितलं तुम्ही वडापाव खात होतात. हा? वडापाव खात होते काल. तर तुमचं नाव काय?
सचिन मेनकुदळे.
सचिन मेनकुदळे.
मेनकुदळे.
कुठे राहतात?
करकंब, शुक्रवार पेठ, करकंब गावात.
आम्हाला काय इथली माहितीच नाही, मी पहिल्यांदाच आली या. आणि ही जोड आहे बघा, ज्यावेळेस व्हिडिओ घेईन ना त्यावेळेस कुठं तरी गायब, हा नाही गायब असतात, हमखास नसतात. का मला मेहंदी काढायची होती, कुठनं घेतली? मला काढायची आहे. बरं चालतंय. हाय ना, ज्यावेळेस व्हिडिओ काढायचे ना त्यावेळेस ही गायब असतात बरं का, आणि ज्यावेळेस व्हिडिओ घेईन ना गायब असतात, आणि नाही घेईन ना त्यावेळेस म्हणतात मला व्हिडिओ गेम मध्ये यायचं या की. तर सगळी आपली इथं थांबलेत बघा. हा, इथं काय आहे, इथं कशामुळे थांबलेत आपण?
आता बरेच वेळ चालल्यात ना.
खेप आहे का? हा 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 पण वाटत नाही बराच वेळ चाललोय आपण.
पाणी वगैरे. नाही वाटत.
खरंच नाही वाटत.
आमची काय तक्रार नाही.
ए पंढरपूर आहे ना आता लय जवळ आले बर का, लय जवळ म्हणजे किती जवळ आले? 20 किलोमीटर. हा, 20 किलोमीटर आले बघा. हा, काय वाटत नाही, काय वाटतंय का हो? दाजींच्या पायाला फोड आलाय अहो किती मोठा. मग काय काल तसंच फुगडी खेळल्यात नसल्यात.
म्हणलंच नाही आम्हाला.
असू या, काय नसतंय. थोडं राहिले आता, घातले पंढरपूर जवळ आलं या. लय भारी वाटतंय बरं का, असं वाटतच नाही मी पहिल्यांदा आली म्हणून, खरंच वाटत नाही. आता तुम्ही गाणे म्हणलं तर लय मूड येतोय खरंच.
हा, असं नाचावंच वाटतं.
खरंच नाही, यांचा अभंग ना, गळा अभंग मला लय आवडतो. हा, आणि ते कुठे गेले दुसरे दादा? या की पुढं. आमचे दादा एक लय भारी, लगेच या दोघांचा आवाज ओळखू येतो. आणि ते ना आमचे बंधुराज आहेत बर का.
आवाज मस्त आहे, सुंदर आहे.
हा, भारी म्हणतात दादा पण, हे पण बाकीचे गायक आपले सगळे चांगले म्हणतात बर का, पण मला ना ह्या दोघांचा आवाज लगेच ओळखू येतो.
स्टार्टिंग पासून तुमचे म्हणलं आता ह्यांची
यांना येऊ दे, हे माने सरकारने
आपला बाजार गेला तिकडं, आपण इकडं.
हा बाजार गेला इकडं आज.
ती विकायला मी घ्यायला बाजारात.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे. बाजारात.
काय होतं, नेट नसतं, रेंज नसते आणि
हा
हा, बरोबर आहे की.
अपलोड करायला त्याला
हा, आपल्याला लय टाइम लागतो.
त्याच्यामुळे लगेच हे करता येत नाही.
हा बरोबर. हा.
तुमचा चॅनेल आहे काय?
हो, आता सुरू केलाय.
होय, काय नाव आहे?
शिवम मेनकुदळे.
नीट सांगा, कारण माझ्या काय लक्षात राहणार नाही.
शिवम मेनकुदळे, शिवम मेनकुदळे चॅनल आहे, त्याच्यावर शॉर्ट असते रोज, बघत जावा आणि लाईक सबस्क्राईब करत जावा.
हा, चालतंय. आपली युट्यूब फॅमिली पण बघत जाईन आता. कोण कोण राहिलं कोण अजून बघा, परत व्हिडिओ झाल्यावरती म्हणतात आम्ही राहिलो. हा हाय, दिसताय दिसताय दिसतायत आमच्या ताई साहेब राहिल्या माग, ह्या ताई हाय तर पुढं. ज्यावेळेस व्हिडिओ हा काय हा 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 तुम्हीच राहतायत माग, आता मी काय करू?
तुम्हाला मी सकाळी मी तुम्ही मला बघितलं नाही पण
हा
नवीन होते ना थोडं
ए, जाधव पावलेलं घ्या बाबा, जाधव पावले आले का?
सकाळी म्हणलं आता ह्या रस्त्याला थांबलं ना बरोबर
हा,
हा आहेत, सगळे आहेत.
सापडते.
आमची पण दिंडी निघाली होती, पण इथं पाण्याला ठेपा केला जरा थोड्या वेळ, त्याच्यामुळे तरी थांबायला तिथे.
तर तुमचं काय सासूबाई आहेत.
सासूबाईला घ्या, सासूबाईला घ्या.
चला अजून काय फोटो घ्यायचं? मला मेहंदी काढायची होती. अहो रात्री म्हणला असतात तर रंगली असते आज चांगली. मी मेहंदीचा कोण कुठं भेटत नाही बघत होते रस्त्याने. सांगा म्हणलं कोणाला तर सांगून ठेवा की मेहंदी काढायचे, मेहंदीचा कोण एक घ्या म्हणून, कारण आपल्याला तर जाऊन घेऊ शकत नाही त्यांना किंवा भाऊंला ह्यांना काकांना सांगणार होते घेऊन ठेवा एक, मग कुठं नाश्त्याला जेवणाला थांबल्यावरती काढता येईन. उद्या रंगण ना, एकादस आहे ना उद्या. <laughs> स्वतःने काढली, मला विचारलं पण नाही तुम्ही मेहंदी काढायची आहे म्हणून.
काय आता तुम्ही तिकडे साईडला होता, आम्ही इकडे अलीकडे झोपलो होतो.
हा तेवढा आहे <laughs> जिथे आपापल्या सोयीनी.
देवकाती माऊलीचं घ्या, ह्यांचं घ्या, ह्यांचं घ्या थोडं. हा हा.
काय म्हणताय, काय बोलतायत बोला. घ्या आता रात्री माझ्याजवळ.
अहो पंढरपूर जवळ आलेला आहे असं बोला की.
हा लय जवळ आल्यावर का खरंच मला वाटत नाही की असं वाटतच नाही मी रोज चलते म्हणून, नाही वाटत.
हा हा नाही, हा बरोबर आहे, बरोबर.
असं वाटतंय आजच सुरुवात केली, नव्याने सुरुवात केली असं वाटतंय.
हा हा नवीन.
असं वाटत नाही आपण 5-6 आज 7वा दिवस आहे या, 7 दिवस झाले रविवारी निघालेलो आम्ही.
हा हा हा
ती ह्याला ठेवायचं पण ही ह्याला हे करायचे.
चला असू द्या, काय नाही. आता आहे आम्ही करकंबच्या बाहेरच्या साईडला आलोय ना आता.
हा हा.
दादा इतक्या लांब कुठून हुडकत आलात तुम्ही?
हा, 1-2 किलोमीटर आहे आतमध्ये गावात.
होय, लय लांब आले थोडं.
हो,
लय लांब आला राव.
ओ ताई इकडं पाठीमागणं तुम्हाला वाटलंय मागणं कोण.
मी म्हणलं आता सापडले तर सापडले म्हणलं एवढंच आपल्या.
हा, आणि दिंड्या भरपूर जातात ना,
अहो इतक्या जातात की कुठं कुठली उतरती काय कळत नाही.
इतक्या माणसात हुडकून का त्यांनी.
नाही नाही, माणसात बरोबर आहे, बरोबर.
मी रात्रीपासून बघतोय कुठे दिसते का तुमचं नाव, पण काय दिसलंच नाही. आता सहज आलतो म्हणलं, आता त्यासाठी आलतो खास की तुमची सापडली तर लकीली म्हणलं बरं झालं.
हा हा.
अहो, योगायोग भारी झालं ना,
योगायोगच असते ना.
मग काय, इतक्या दिंड्या जातात, माणसाला पाय ठेवायला जागा नाही.
योगायोग.
चालूच आहे तर पूर्ण रस्त्याने आणि वाहतूक वेगळीच.
अहो रात्री इतक्या येतात का, कुठं मुक्कामाला आहेत काय कळत नाही गावात इतक्या कुठं.
हा, आपण कुठं मुक्कामाला होतो दादा?
आपण आर्कस वस्ती कर्जत.
आर्कस वस्ती.
हो, मग जवळ होता तुम्ही.
हा.
हा,
ते पण 1.5-2 किलोमीटर आहे. मी आलो असतो
हा, बरोबर.
आर्कस वस्ती.
आर्कस वस्ती.
तिथं रात्री खरं.
इतक्या लांब इतक्या माणसातनं हुडकून काढलं. इतके आपली युट्यूब फॅमिली प्रेम करतात आपल्यावरती, भारी वाटतं ऐकून बघून बर का.
घ्या हो, हो, पाठीमागे हो.
आ, आमचे गुरु राहिले की पाठीमाग.
पोचते. हा, पोचते पोचते महाराज. सांगा, पंढरपूर जवळ आलेला आहे.
आज आहे ना पसायदानचा पूर्ण व्हिडिओ घेऊ आपण.
बोला की. हा, पूर्ण व्हिडिओ घ्या. हा.
कुणाला आवडू नको आवडू, आता नाही, संध्याकाळी ज्यावेळेस चालू असेल ना त्यावेळेस.
इकडं संजय झांजुर्णे. हा, व्यवस्थापक संजय झांजुर्णे.
हा, बरं बरं बरं.
हा, ह्यांचं संजय झांजुर्णे.
व्यवस्थित.
हा.
व्यवस्थित आहे ना. रात्री चार्जिंग नव्हती, रात्री लय भारी झालं, तरी पण घेतलाय ना थोडा
हा, बरं बरं.
ते स्वीटीनं विठ्ठल रुक्मिणीची
घेतलाय.
नाही.
मूर्ती सांगितली आहे.
मूर्ती मागितली होती ना, तर तुम्हाला तुम्ही द्यायला नको होतं, मला नको वाटत होतं का नाही जरा ती द्यायला.
हा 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 हा. आता पंढरपूरवरनं नेते ना तिच्यासाठी.
होय होय, नक्की चांगली. परत मी जर आलो ना तर मी पण येतो ना तिला घेऊन येईन परत.
हा, आता कशी देवाऱ्यावरती पूज. चालतंय, आणा नक्की आणा आणि या पण नक्की भेटायला. हा ना, म्हणजे देवाऱ्यावरती पूजलेली होती ना, त्या कशी द्यायची.
हो, नाही तेच की तुम्हाला ते जरा नको वाटत होतं ना द्यायला.
हा, आणि नंतर ना मग आता आणते ना, तिने सांगितले घेऊन ये म्हणून. हा, या का दिंड्या चालल्या असं.
माऊलीला घ्या.
आबा काय आपलं रोजच आहे इथं, घरी पण असते तर.
हा, बरोबर. हा, मग काय.
हा. चला चाललेत बघा, पाठीमागणं अजून आलीच आहे. चला थोड्या वेळ आरामासाठी बसलो होतो, पण आले दादा भेटायला, त्याच्या बरं झालं मोकळा वेळ भेटला, तुम्ही आल्यावरती थांबली दिंडी ती.
सापडलात ना तर बरं वाटलं.
तुम्ही आल्यावर नेमकी दिंडी पण थांबली, नाही तर चालूच होते.
हा, नाहीतर चला चलच बोलायला पाठीमाग राहत होतो, दादा चालले होते माघारी, तेवढ्यात थांबली. तर आता सगळी आरामासाठी इकडे जाऊन बसली बघा.
माझ्या त्या पुण्याच्या आहेत का नाही सपना, त्यांना सांगा की व्हिडिओ मध्ये हे करा, भाची आहे ते तुम्हाला कमेंट मध्ये हे करते त्या.
काय सांगायचं?
भेट झाली ती बोला की, त्या म्हणत होत्या मला त्यांची ओळख आहे का काय आहे तुम्हाला.
कोण?
तुम्ही नका त्या दिवशी म्हणला ते सपना भेट झाली तुमची भाची म्हणतात प्रत्येक व्हिडिओला हे करतात त्या.
हा हा हा, काहीतरी नाव सांगितलं,
हा, सपना सावी वाळून जाईल, सावी वाळून त्यांचं.
काय मला पण नाव माहिती.
मग जाऊन परत बघू नंतर पुढे.
हा, सांगा काय सांगायचंय ते मग. हा हा, बोला की.
<laughs> हा, म्हणजे त्यांनी कमेंट मध्ये तुम्हाला लिहिलं ना.
हा, माझी लाडकी मामी आहे.
हो, देशमुख टाकले का त्यांनी?
हा, देशमुख ते. हा, देशमुख होते.
हा हा.
हा, देशमुख आहे.
ह्यांना बोला, ह्यांना बोला.
कोण आहे ते? काय आमच्या आत्याबाई लय उड्या मारतात, वाटत नाही इतकं नाचतात आणि उड्या मारतात म्हणून.
त्यांना बोला मॅडमला म्हणलं. सरळ हा की पुढे जरा उभा येऊन.
हा, काल मरणाच्या उड्या मारतात तिथं फुगडी खेळताना आपण नाचताना.
ह्यांचा अभंगामध्ये सगळ्यात चांगला कडक आवाज आहे.
आई एक पण मानल्या नाही तर कधी मला नाही ऐकायला आलं.
अहो, पण म्हणल्या ना, कडक म्हणल्या, उलट अभंग. फुगडी.
आता काय
मला काकांचा आणि दादांचा दोघांचाच आवाज ओळखू येतो.
हे यांचे मिस्टर
मला ह्यांचे ते तुझ्यासाठी वन आलेलं डबल गवळा सारखे सारखे.
देश सैनिक होते यांचे मिस्टर, मेजर होते यांचे मिस्टर.
होय.
त्यांनी देश सेवा करून इथं आलेले आहेत आपल्या दिंडीसाठी त्यांना.
माझा भाऊ पण आहे, माझा भाऊ पण आता आहे सीमेवर.
हा.
वेळ सगळे आराम करायला बसले. चला आपण पण आराम करू, 5 मिनिटं बसू आता. व्हिडिओला करते इथं.
चला चला बस.
दादा आले, दादांचं मनापासून आभार, धन्यवाद दादा इथवर आला भेटण्यासाठी.
नाही म्हणजे एवढं शोधलं की नाही त्यासारखं तुम्ही गाठ पडला त्यात खूप आनंद वाटतो माहितीये का?
हा ना ना नाही शोधलं ती व्यर्थ नाही गेलं.
हा, तेच की.
पांडुरंगाचंच काम आहे की गाठ भेट
हा
मी गावाकडे तुमच्या येतच आला असं म्हणजे काही नाही, पण
भेटणं हे म्हणा.
मनापासून तुम्ही प्रयत्न केला शोधायचा, त्याच्यामुळे सापडलो आम्ही, आमची दिंडी सगळी.
आज गावात आला.
हा चला असू द्या, अजून एकदा धन्यवाद.
बसलेले बसलेले दाखव जरा थोडं दिंडीवाली.
सगळी बसली बघा निवांत. तुझं चलू दे कवर, पण आम्ही आराम करतो, तू राहू उभीच. <laughs> चला बाय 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 करा.
यातल्या लोकांना पण आवड दिंडीचं काय चाललंय काय नाही.